विशाल परब यांचं भाजप पक्षातील निलंबन मागं घेतल्यानंतर विधानसभा निवडणुकीनंतर विशाल परब राजकारणापासून अलिप्त होते. मागील 2 दिवसांपूर्वीच भाजप पक्षामध्ये पुन्हा एकदा विशाल परब यांचा प्रवेश झालाय. सिंधुदुर्गमध्ये पुन्हा एकदा मोर्चे बांधणी करणार असा दावा विशाल परब यांनी केला होता. आता सावंतवाडी मतदारसंघात कार्यकर्त्यांच्या गाठीभेटी घेत विशाल परब पुन्हा एकदा भाजपा पक्षामध्ये सक्रिय झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. आज विशाल परब यांनी वेंगुर्ला येथील पक्ष कार्यालयाला भेट दिली. यावेळी विशाल परब यांचं फटाक्यांच्या गजरात आणि पुष्पगुच्छ देऊन जंगी स्वागत करण्यात आलं. भाजपा पक्षापासून मी कधी वेगळा झालोच नाही, भाजपा पक्ष कायमच माझ्या हृदयात राहील असं वक्तव्य यावेळी बोलताना विशाल परब यांनी केलंय. यावेळी प्रसन्ना देसाई, तालुकाध्यक्ष पप्पू परब, माजी नगराध्यक्ष राजन गिरप, सुहास गौंडळकर, सुजाता पडवळ तसंच पक्षाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
आजच्या या स्वागत समारंभासाठी उपस्थित असलेले आमचे सर्व पत्रकार मित्र यांचे सुद्धा आम्ही सर्वप्रथम स्वागत करतो. आणि आजच्या या छोटेखानी कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले आपले विशालभाई परब यांचं स्वागत करत असताना आज या ठिकाणी वेंगुर कालपासून त्यांनी म्हणजे परवाच्या दिवशी सावंतवाडी आपला तालुका कार्यालयामध्ये त्यांनी सर्वप्रथम भेट दिली, त्यानंतर काल दोडामार्ग तालुका आणि आज ते वेंगुर्ला तालुक्यामध्ये आलेले आहेत. वेंगुर्ला तालुक्यामध्ये त्यांचं स्वागत करत असताना त्यांना मी पुढील वाटचालीस शुभेच्छा देतो आणि भविष्यामध्ये सुद्धा या ठिकाणी जसे मागच्या काळामध्ये त्यांनी भारतीय जनता वाढीसाठी ज्या पद्धतीने प्रयत्न केले होते तसेच भविष्यामध्ये प्रयत्न करावे अशी मी त्यांना विनंती करतो. आजच्या या छोटेखानी समारंभामध्ये मी त्यांना शुभेच्छा देत असताना भविष्याच्या वाटचालीसाठी सुद्धा चांगलं कार्य त्यांच्या हातून घडेल असं मी आशा व्यक्त करतो. मी आता विशाल परब यांना विनंती करतो की त्यांनी आपल्या या सर्व कार्यकर्त्यांना संबोधित करावं आणि त्यानंतर मग तालुकाध्यक्षांचा समारोप होईल. धन्यवाद.
व माझ्या भारतीय जनता पक्षाच्या सगळ्या सैनिकांना जोरदार तुमच्यासाठी टाळ्या होणं गरजेचं आहे. या ठिकाणी जिल्हा कार्यकारिणीचे उपाध्यक्ष सन्माननीय बाळूजी देसाई साहेब आणि विशेष म्हणजे भारतीय जनता पक्षात काही होऊ शकतं, कोण कुठे जाईल सांगता येत नाही, बरोबर ना. एक चहा विकणारा व्यक्ती महाराष्ट्रात देशाचा पंतप्रधान होऊ शकतो. तशा प्रकारे सन्माननीय पप्पूजी आणि मी आम्ही कित्येक वर्ष एकत्र होतो, कोणाला वाटलं नव्हतं, पण अचानक नाव आलं ते आमचे तालुकाध्यक्ष पप्पूभाईंचं, त्यांच्यासाठी जोरदार आपण टाळ्या वाजवूया.
सन्माननीय ज्येष्ठ पदाधिकारी शरदचंद्रजी चव्हाण साहेब, महिला अध्यक्ष सुजाताजी पडवा मॅडम, त्याचप्रमाणे माजी नगराध्यक्ष सन्माननीय गिरब साहेब, माजी मंडल अध्यक्ष आणि सर्व तालुक्याची कार्यकारिणी सन्माननीय आम्हाला कायमच ज्यांचा हात असतो तशा सन्माननीय गौंडळकर साहेब, सर्वांची नावं घेत नाही, कार्यकारिणीतील गावागावांना आलेल्या सर्व मंडळींना मी धन्यवाद देतो. कारण आजचा हा दिवस, हा तिसरा दिवस भारतीय जनता पक्षामध्ये विशाल परब यांनी प्रवेश केला असं असंख्य न्यूज निघाल्या. परंतु बाळू देसाई साहेबांचं आमचं मधल्या काळात बोलणं चालू होतं की भारतीय जनता पक्ष हा केव्हा न संपणारा पक्ष आहे. परवा जठार साहेबांनी एक भाषण केलं की भारतीय जनता पक्षामध्ये परिस्थिती 1996 साली फक्त 12 लोक होती या जिल्ह्यामध्ये, मला वाटतं 13वे जठार साहेब होते. मला एवढंच सांगावंसं वाटतं की भारतीय जनता पक्ष हा जगातला एक नंबर पक्ष आहे, भारतीय जनता पक्ष हा देशातला एक नंबर पक्ष आहे, भारतीय जनता पक्ष हा राज्यात एक नंबर आहे. आणि आत्ताच आपण भाषणात आपण सर्वांनी म्हटलं की शतप्रतिशत भारतीय जनता पक्ष सन्माननीय प्रदेश अध्यक्ष चव्हाण साहेबांनी बोलल्याबद्दल त्यांना सुद्धा आपण धन्यवाद मानूया, त्यांच्यासाठी आपण जोरदार टाळ्या वाजवूया. कारण पूर्वी गोंडळकर साहेब तालुक्याचे अध्यक्ष होते, आज पप्पू साहेब आमचे तालुक्याचे अध्यक्ष आहेत, युवक आहेत ते. त्यांना मी सकाळी फोन लावून सांगितलं की तुम्ही जिथे सांगाल त्याप्रमाणे कार्य होईल. वेंगुर्ल्यामधलं कार्य मी सांगायची गरज नाही आहे, परंतु वेंगुर्ल्यातील प्रत्येक कार्यकर्ता, गावागावातील कार्यकर्ता, भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता कसा असावा हा वेंगुर्ल्यातलं एक मोठं उदाहरण आहे आणि चांगलं उदाहरण आहे. इथे नेतृत्व असो नसो, परंतु प्रत्येकजण आपला झेंडा कमळ हे चिन्ह हृदयामध्ये घेऊन चालतो. मी आज जास्त भाषण करत नाही, पण 2-3 वाक्य बोलतो, ते अतिशय महत्त्वाचे बोलतोय. आमचे सन्माननीय नगराध्यक्ष प्रथम नागरिक गिरब साहेबांनी म्हटलंय की विशाल परब भारतीय जनता पक्षामध्ये सक्रिय झाल्यामुळे नक्कीच या ठिकाणी फायदा होईल. गिरब साहेब, मी तुम्हाला एवढंच सांगतो, ज्या दिवशी सन्माननीय चव्हाण साहेबांनी आम्हाला सक्रिय केलं, आम्ही पक्षामध्येच होतो, परंतु आमच्यासारख्या कार्यकर्त्याला सक्रिय केलं, तेव्हा भारतीय जनता पक्षामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये फक्त सावंतवाडी वेंगुर्ला दोडामार्ग नाही तर अखंड महाराष्ट्रामध्ये 7 प्रवेश झाले. परंतु चर्चा फक्त एकाच विषयाची होती की विशाल परब आणि भारतीय जनता पक्षामध्ये सक्रिय होणे या गोष्टी. मी तुम्हाला एवढी गॅरंटी देतो, मी स्वतः तुमच्यासोबत आहे. या प्रत्येक विभागामध्ये जिथे नगरसेवक असतील किंवा कोणाला वाटत असेल मी पंचायत समितीचा सदस्य होईल, कोणाला वाटत असेल की जिल्हा परिषदचा सदस्य होईल, मी जिल्हा परिषदेचा अध्यक्ष होईल, मी तुम्हाला एवढंच सांगतो, भारतीय जनता पक्ष ज्या व्यक्तीला या ठिकाणी तिकीट दिलं जाईल किंवा भारतीय जनता पक्ष ज्याला ज्याला उभं करील तो 99.99% या ठिकाणी निवडून आणण्यासाठी मी आणि आपण सर्वांनी आपण एकत्र कार्य करू.
आता 1% मी बाजूला का ठेवला, तर 1% विरोधकांना ठेवला पाहिजे ना, विरोध असल्याशिवाय मजा येत नाही. त्यामुळे मी तुम्हाला एवढंच सांगतो, याच्यानंतर चर्चा विरोधी पक्षांची किंवा विरोधी लोकांची नाव न घेता मी दोडामार्गमध्ये पण काल हेच सांगितलं. आपण काय करतो की विरोधकांवर जास्त बोलतो, पण तालुकाध्यक्ष साहेबांना पण तिकडे सांगितलं, ह्या साहेबांना विनंती करतो की आपण त्यांच्यावर जास्त न बोलता आपला भारतीय जनता पक्ष हा महासागर आहे, ही सगळी लोक आमच्या पोटामध्ये आहेत, बरोबर ना साहेब? त्यामुळे आपण त्यांच्यावर चर्चा नाही करायची. आपण भारतीय जनता पक्ष एक नंबरवर कसा राहील याच्यासाठी मी, माझे सर्व सहकारी, आमची वरिष्ठ ही सर्व मंडळी बसलेली आहेत, आम्ही तुमच्या सोबत आहे. आणि गिरब साहेब मी मधल्या काळामध्ये येतो, गणेश चतुर्थीच्या निमित्ताने संपूर्ण दारोदारी आपण जाऊ, परंतु या वेंगुर्ल्यामध्ये आपण प्रथम मला असं वाटतंय की भारतीय जनता पक्षाचे नगराध्यक्ष झाल्यामुळे आमची मान तुमच्यामुळे उंचावली आहे वेंगुर्ल्यामुळे. टाळ्या वाजवायला नक्कीच हरकत नाही, कारण ज्या दिवशी तुम्ही नगराध्यक्ष झाला मी खूप खुश झालो, कारण भारतीय जनता पक्षाचा एक नगराध्यक्ष होणं आणि तो वेंगुर्ल्यासारख्या एका छोट्या सिटीमध्ये होणं खूप मोठी गोष्ट आहे. त्यामुळे मी एवढंच सांगतो, येणाऱ्या काळामध्ये असणाऱ्या इलेक्शन म्हणा किंवा येणाऱ्या नगरपालिका जिल्हा परिषदच्या संपूर्ण कोणी असू नये, उमेदवार कोणी पक्षाने देऊ नये, देसाई साहेब आमचे ज्येष्ठ, मी काका म्हणतो त्यांना, ज्येष्ठ साहेब आहेत, या सर्वांना घेऊन आम्ही एकत्रित नियोजनाला बसू आणि जिथे जिथे काय कमी असेल तिथे तिथे आपण एक वाक्यता ठेवू. आणि माझ्यासोबत असणाऱ्या सर्व सहकाऱ्यांना सुद्धा मी सांगतो, आपण सुद्धा आपल्या या तालुकाध्यक्ष म्हणा किंवा कार्यकारिणीला मान सन्मान आपण देऊ, कारण त्यांना रिस्पेक्ट देणं काळाची गरज आहे. विशाल परब मोठा नाही, विशाल परब नेता नाही, मी सांगतो मी साहेब पण नाही, मी एक छोटासा कार्यकर्ता आहे. भारतीय जनता पक्ष हे आपलं ब्रीदवाक्य आहे. सन्माननीय चव्हाण साहेब म्हणा, देवेंद्रजी फडणवीस साहेब किंवा राणे साहेब हे आमचे नेते, मोदी साहेबांचे, त्याचप्रमाणे अमितजी शहा साहेबांचे, विशेष करून आमचे सर्वांचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांचे. आणि तुम्हाला एकच सांगू इच्छितो की आपल्या कोकणातला एक पुत्र मुंबईमध्ये जातो आणि मुंबईमध्ये तो प्रदेशचा अध्यक्ष होतो, त्यामुळे आम्हाला सर्वांना अभिमान असणं गरजेचं आहे की असंख्य नेते आहेत, परंतु त्याच्या आमच्यातला एखादा व्यक्ती प्रदेशचा अध्यक्ष होतोय, त्यासाठी सन्माननीय चव्हाण साहेबांसाठी पुन्हा एकदा आपण एकदा जोरदार टाळ्या वाजवूया. त्याचप्रमाणे या जिल्ह्याचे नेते सन्माननीय नारायणराव राणे साहेब, त्याचप्रमाणे या जिल्ह्याचे पालकमंत्री सन्माननीय नितेशजी राणे साहेब, या सर्वांचे मी आभार व्यक्त करतो, आपल्या सर्वांचे आभार व्यक्त करतो. काही महिन्यापूर्वीच आपण विधानसभा इलेक्शन होऊ घातलं होतं. मागे पूर्वी ज्या झालेल्या गोष्टी सगळ्या मी, माझे सर्व कार्यकर्ते आम्ही संपूर्ण विसरून गेलेलो आहोत. आमच्या मनामध्ये त्यावेळी सुद्धा भारतीय जनता पक्ष होतं, मधल्या काळामध्ये सुद्धा भारतीय जनता पक्ष हृदयात होतं. काही कारणास्तव आम्ही लांब होतो, परंतु भारतीय जनता पक्ष हा आमच्या हृदयातनं केव्हा जाणारा पक्ष नाही आहे, बरोबर ना देसाई साहेब? हा पक्ष आयुष्यभर आम्ही त्या पक्षाबरोबर राहणार आणि पक्ष आमच्यासोबत राहणार. मला एकच सांगावंसं वाटतंय की वेंगुर्ल्यामध्ये मी कायम येतो, त्यावेळी चांगल्या प्रकारची मीटिंग होते किंवा चांगल्या प्रकारचं नियोजन होतं. या नियोजनाला पुन्हा व्हायचं नाही, नाराजीचं सत्र लय मोठं असतं.
बरोबर ना साहेब? मागच्या वर्षी यांच्या घरी गेलो, साहेबांच्या विचारा, एका गावामध्ये 100 घरं करणं कठीण असतं, पण प्रत्येकाची इच्छा असते की विशाल परब आमच्या घरात 2 मिनिटं येऊन जायचं आहे, येऊन.
भाजप कार्यालयामध्ये या व्यासपीठावर उपस्थित असणारे आपले जिल्ह्याचे उपाध्यक्ष सन्माननीय प्रसन्न उर्फ बाळू देसाई, तसेच जिल्हा कार्यकारिणी सदस्य सन्माननीय सुहासजी गोंडलकर तथा माजी मंडल अध्यक्ष तसेच माजी नगराध्यक्ष तथा जिल्हा कार्यकारिणी सदस्य राजनजी गुरव साहेब, आणि आताच आपल्या पक्षामध्येच होते पण पक्षाचे जे काही नियम किंवा काही ज्या अटी असतात त्यांना प्रतिकूल परिस्थितीमुळे ज्यावेळी निर्णय घ्यावा लागला आणि परत आपल्याच पक्षातनं असून आपल्या पक्षामध्ये परत आलेले असे विशालजी परब यांचं सगळ्यांचं मी या माझ्या कार्यालयामध्ये आज स्वागत करतोय. सन्माननीय आपले गृहमंत्री अमितजी शाह यांनी आपल्या ह्या 2024च्या इलेक्शन्समध्येच जाहीर केलं आहे की 2029मध्ये आपल्याला 100% भाजपा म्हणून लढायचं आहे आणि 2029मध्ये आपण जे काही सत्तेमध्ये येऊ ते पूर्णतः भाजपा म्हणून सत्तेमध्ये येऊ. आणि आता जो आपल्या जिल्ह्यासाठी म्हणा किंवा याच्यासाठी जो निर्णय झालेला आहे की विशालजी परब आज आलेले आहेत तर तो त्याच्यासाठी अनुकूल असेल. विशालजी परबांना एकच हे असेल की आज काही चेहरे, कारण आम्ही 2019मध्ये भाजपा पक्षामध्ये प्रवेश केला, भाजपामध्ये काही वाक्य, ब्रीद वाक्य आहे की पहिलं राष्ट्र, पक्ष आणि नंतर स्वतः. तर उपस्थित असणारे चेहरे सुद्धा आमचेच होते, पण मधल्या काळापासून कुठेतरी दिसत नव्हते. तर समर्थक न बनता ते राष्ट्रीय म्हणजे जो आपला पक्ष आहे ते पक्षाचे म्हणूनच कार्यकर्ते राहावे. नाहीतर कसं होतं की एखादा आपला वरिष्ठ पातळीवरचा एखादा नेता आला की ते फक्त येतात आणि मधल्या काळामध्ये पक्ष म्हणून कोण येत नसेल तर भविष्यामध्ये त्यांच्यावर सुद्धा त्याच पद्धतीमध्ये आम्हाला काही त्यांना सूचना द्याव्या लागतील. तर इथे असणाऱ्या उपस्थितांना माझी एकच विनंती असेल की पक्ष हा सगळ्यांचा आहे. इथे बसणाऱ्या ज्या खुर्चीवर आहे त्या त्यांच्यावर एक जबाबदारी आहे की ती जबाबदारी म्हणजे काय, तर वरिष्ठ पातळीवरून आलेल्या आदेशांचं पालन करून खालच्या कार्यकर्त्यांपर्यंत ते पोहोचवणं आणि आपला एक नंबरचा पक्ष आहे तो एक नंबरपेक्षाही चांगलं कसं काम करेल आणि तो टिकवून ठेवणं हे कर्तव्य आहे. म्हणून कार्यकर्त्यांना माझी एकच विनंती असेल की समर्थक बनू नका, कारण समर्थक बनल्यानंतर तुमचं सुद्धा राजकारणामधलं राजकीय जे प्राबल्य आहे हे तेवढंच राहील. पण जेव्हा पक्ष म्हणून ज्यावेळी आपण विचार करू तेव्हा निश्चितपणे मगाशी विशालजी बोलले की ज्यावेळी आम्ही सुद्धा काँग्रेसमध्ये होतो, पहिले काँग्रेसमधनं ह्या भाजप पक्षामध्ये प्रवेश केला. त्यावेळी सुद्धा ते सुद्धा एका कुठच्या तरी पदाधिकारी म्हणून होते, मी सुद्धा एक त्यांच्या खालचाच पदाधिकारी म्हणून होतो. पण पक्षामध्ये जर प्रामाणिकपणे काम केलं असेल तर निश्चितपणे त्या पक्ष त्या व्यक्तीची दखल घेतो आणि त्या त्या त्याच्या कार्यकौशल्यावर त्याला त्या त्या पदावर बसवण्याची जबाबदारी पक्ष करत असतो. म्हणून
शहरात आमचे विशाल परब साहेब यांचा पहिल्यांदा सुस्वागतम. मागे मागे परत ते भारतीय जनता पार्टी पक्षात सक्रिय झाल्याबद्दल आमच्याकडून त्यांना खूप खूप शुभेच्छा. आत्ता वेंगुर्ला नगर परिषदेची निवडणूक तोंडावर येऊन ठेपलेली असताना त्यांचा प्रवेश हा आमच्या वेंगुर्ल्यासाठी खूप फायदेशीर आणि लाभदायी होईल याची खात्री आम्हाला आहे. रवींद्र चव्हाण साहेबांच्या म्हणण्याप्रमाणे 100% भाजप हे जे त्यांचं जे वाक्य आहे ते आपल्याला वेंगुर्ल्यात खरं करून दाखवायचं आहे. यासाठी आम्हाला यांचं सहकार्य मध्ये पूर्ण भाजपची सत्ता आणण्यासाठी आम्हाला नक्कीच मदत करतील याची आम्हाला खात्री आहे. त्यांना पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
जिल्हा पत्रकार संघाचा सदस्य आहे आणि वेंगुर्ला तालुका पत्रकार समितीमध्ये सुद्धा कार्यरत आहे. विशालभाई परब यांचं व्यक्तिमत्व आपण मागच्या इलेक्शनमध्ये बघितलं. त्यापूर्वी त्याने जी चळवळ उभी केली होती भाजप युवा सेना च्या माध्यमातून, युवा मोर्चाच्या माध्यमातून, ती आपण सगळ्यांनी बघितले. त्यांचं कार्य आपण सगळ्यांनी जवळून बघितलं आहे. अतिशय कार्यसम्राट असं हे व्यक्तिमत्व ज्यांनी बहुसंख्य युवकांच्या मनामध्ये एक आशा निर्माण केली आहे की त्यांच्यामुळे आपल्याला काहीतरी आपल्या जिल्ह्याला पुढे सुवर्णकाळ येऊ शकतो अशा पद्धतीचं हे व्यक्तिमत्व आहे. इलेक्शनमध्ये सुद्धा त्यांचा जलवा आपण बघितला. 38,000 मतं एका नवख्या उमेदवाराला मिळणं ही खूप दुर्मिळ गोष्ट आहे आणि ती आपण या ठिकाणी बघितली. यानंतरचा काळ मला वाटतं त्यांचाच आहे. त्यांना तालुका पत्रकार संघाच्या वतीनं मी खूप खूप शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
आमच्या सगळ्यांची आशा आहे आणि पक्ष आणखी कमबॅक मिळावी. आमका खात्री आहे की जबरदस्त कमबॅक होईल.
भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे.